दिनेश.
नाही अजून कोणी भीमा समान झाला. हे भाग्य भारताचे
आहा.
भीम
हा, गुड्डू कलेक्टर बघा.
टक्कर दिली
वा.
तो एक होता
ऐका बांधवांनो, पोरांची फरमाईश आहे, माझं फार गाजलेलं गीत आहे युट्यूबला. जे लोक बाबासाहेबाचं खातात आणि बाबासाहेबांची गद्दारी करतात, अशा लोकांना माझं काय म्हणणं आहे? अरे थुले का थू, अरे तू या जगण्यावर तू, अरे खातच बाबासाहेबाचं आणि बाबासाहेबाला विसरतोच होय ना. अरे थुले का थू, अरे तू या जगण्यावर थू, अरे थुले का थू, अरे तू या जगण्यावर थू, अरे बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू.
फुले का तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू. फुले का तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला रे. फुले का तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू. फुले का तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू. फुले का तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू.
अरे खातच बाबासाहेबाचं, अरे जेबी यायला लाज वाटते बरं तुला. अरे थुले का थू, अरे तू या जगण्यावर थू, अरे थुले का थू, अरे तू या जगण्यावर थू, अरे बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू.
फुले का तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला रे. फुले का तू तुझ्या जगण्यावर तू,
धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. अरे धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही.
धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही.
अरे धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. अबे समाजाचा असूनही दान देत नाही.
पण तुले का तू तुझ्या जगण्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला रे. तुले का तू तुझ्या जगण्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला.
ए
तुले का तू तुझ्या जगण्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला रे. तुले का तू तुझ्या जगण्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला.
अरे श्रद्धवान बौद्ध उपासिका आमच्या ज्योत्स्नाबाई गोडघाटे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट. तसेच करुणाबाई लांबसोंग यांच्याकडून तू अरे तुया जगण्यावर तू, अरे तू ले का तू तुया जगण्यावर तू बाबा साहेबाला विसरला तू रे विसरला. तू ले का तू तुया जगण्यावर बाबासाहेबाला विसरला तू रे.
तुले का तू तुझ्या जगण्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला.
ए,
तुले का तू तुझ्या जगण्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे विसरला.
अरे धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. दोन चार लोक जर चांगलं काम करत असतील तर बाकीचे मात्र त्यांना मान सन्मान देत. दोन चार लोक जर चांगला कार्यक्रम आयोजित करत असतील तर बाकीचे भयाळ झाले, ते काम नाही ते रिकामे आहेत ते, तुलेच लय काम आहे रे खरकट्या तोंडाच्या. हे स्वतः काही करत नाही. हा द्या ना दादा. अरे भिंत लागता तिकडे आदम तर गाता हो ना भैया, गाता हो. अरे काय हे टेन्शन ले रे बबुआ, गाता हो.
जाके सो रहा.
काय के लिए सो रहा? अरे इतनी जल्दी सोना पड़ता क्या? इतनी जल्दी सोना पड़ता क्या? क्या बेटे तू भी? हाँ बैठो उधर जरा. हाँ पानी लाना था क्या? हाँ भैया दादा काय ना? हाँ अच्छा, अमित शाह को श्रद्धांजलि देना है. चलो कोई बात नहीं, वो भी पढ़ दूंगा मैं, कोई बात नहीं. शंभर रुपये मिळाले मराठी आभारी, धन्यवाद. आणि काय म्हणणार आहे गाव माझ्या माऊल्यांनो, जे लोक धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही, आमचे बिचारे समाजाचे कार्यकर्ता वर्गणीसाठी फिरतात, वर्गणीसाठी फिरतात. वर समाजाची वर्गणी असते हजार रुपये नाही देतात काही काही लोक शंभर रुपये. किती देतात? त्याच्यातले काही काही घरी नाही आहे, कोणी जाऊ. संध्याकाळी गेले म्हणजे यायचेच आहे ऑफिसमधून, ऑफिसमधून यायचे. आणि एखादीच्या नवऱ्यानं का हजाराची नोट दिली तर ह्या एवढ्याने डोळे काढतो त्याच्यावर. एवढे द्यावं लागते हो, एवढे बापरे बाप, एवढे द्यावं लागते. साहेब घरी नाही आहे. आणि एखादीनं काय शंभर रुपये वर्गणी किती असते समाजाची? हजार रुपये. आणि हे देते किती? शंभर रुपये. आणि त्याच्यात बी विचारते भोजनदान में क्या क्या देते किती? शंभर. त्याच्यात बी विचारते भोजनदान में हा, शंभर रुपयात पिंट्या बी, कमरीवर पिंटी बी, पिंट्याचे पप्पा बी, पिंट्याची माय बी, शंभर रुपया.
क्या है?
बरं, काय काय लोक खाता तर खाता बांधून बी नेतात,
गिलासात कडी.
खाता तर खाता बांधून बी नाही का नाही. ते पिंट्याच्या पप्पाला यायचे, त्यांच्यासाठी गिलासामध्ये कडी नाही. पिंट्याचे पप्पा यायचे आहेत. वर्गणी किती दिली तुला? शंभर. अगे शांता, काय म्हणते कांता? अगं माझ्या साहेबाला साठ हजार रुपये पगार आहे. किती? किती हजार? माझ्या साहेबाला साठ हजार रुपये पगार आहे. अगं पण मी जयंतीचा चंदा फक्त शंभर रुपये देते. मरण मग ढोंग्यात पाणी घेऊन काय जगतो.